नमस्कार, मी मिनल माळी मढवी. न्यूज मराठी 24x7च्या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिव्यांगांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली. दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळतोय. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोड भागात देखील आज सकाळपासून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. यात आकाश कंदिलासह सजावटीचं साहित्य तसंच रांगोळी, लक्ष्मीच्या मूर्ती, फटाके यांनी बाजारपेठ सजल्याचं दिसतंय. विविध प्रकारच्या आकाशकंदिलांसह इको फ्रेंडली आकाशकंदिलाला देखील नागरिकांकडून मोठी मागणी असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतील गर्दी कमी झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येते. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीचा फटका काही प्रमाणात यंदा व्यापाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. अनधिकृतपणे घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींवर कारवाईसाठी तयार करण्यात आलेल्या पोलीस परिमंडळ 7च्या पथकानं 10 बांगलादेशींना अटक केली. या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगळे यांना घाटकोपर रेल्वे स्थानक परिसरात 5 बांगलादेशी येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी या ठिकाणी छापा टाकून रिनी शेख, शुक्रन मुल्ला, जुई खान, नुसरत जहान शेख, अरिफुल इस्लाम यांना ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी आपण बांगलादेशी नागरिक असल्याचं मान्य केलं. तसंच त्यांचे आणखी नातेवाईक नवी मुंबईत असल्याची माहिती त्यांनी दिली. या माहितीच्या आधारे पैरी सरदर, जरीना मुल्ला, रकीब मुल्ला, जहानारा शेख, इक्बाल शेख या 5 जणांना या पथकानं अटक केले. हे सर्व बांगलादेशमधून गैरमार्गानं भारतात घुसखोरी करून मुंबईत आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आता त्यांना पुन्हा बांगलादेशला पाठवण्यात येणार आहे. आतापर्यंत या पथकानं मागील काही महिन्यात अशा प्रकारे 100 पेक्षा जास्त अनधिकृत बांगलादेशींवर कारवाई केली, अशी माहिती या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगळे यांनी दिली आहे.
परिमंडळ 7च्या विशेष पथकाने 10 बांगलादेशींना गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये अटक केलेली आहे. कशा प्रकारे यांना पकडण्यात आलेले आहे, किती लोक आहेत आणि कशा प्रकारे यांचा तपास लागला, कोण कोण आहे ते?
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 7 श्री राकेश ओला सर यांनी घाटकोपर परिमंडळासाठी एक झोन बांगलादेशी विरुद्ध कारवाई करण्याकामी एक पथक नेमण्यात आलेलं आहे मागील एक वर्षापासून. तर त्या पथकाअंतर्गत आम्ही काम करत असताना आम्हाला गुप्त बातम्यात माहिती मिळाली की काही बांगलादेशी घाटकोपर परिसरात येत आहेत स्टेशन किंवा या तिथून आम्ही 3 बांगलादेशी महिलांना चौकशी कामी ताब्यात घेतले बातमीदारांच्या खबरीनुसार. तर ते त्यांना आम्ही इंट्रोगेट केलं असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे, आम्ही कलकत्त्यावरून आलो अशी काही उत्तरे देत होते. पण त्यांना त्यांच्याकडे सखोल चौकशी व त्यांचे भारतीय नागरिकत्वाचे डॉक्युमेंटची त्यांना मागणी केली असता तर ते देऊ शकले नाही व अंततः त्यांनी कबूल केलं की आम्ही घुसखोरीच्या मार्गाने भारत देशाची सीमा ओलांडून भारतात प्रवेश करून कलकत्ता मार्गे मुंबईमध्ये आलेलो आहोत व येथे आम्ही घराची कामे व वेठबिगारीची कामे करीत असतो.
त्यांच्याकडे अजून त्यांचे कोण नातेवाईक आहेत याबाबत आमच्या पथकाने, आमच्या पथकातील सपोनी राठोड व पथक असे आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आमचे अजून नातेवाईक नवी मुंबई परिसरात राहत आहेत व कोपरखैरणे विभाग, नेरूळ विभाग इथे राहत असले त्यांनी माहिती दिल्याने त्यांचा देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तर ते तिथं आणखीन तिथे आम्हाला 7 ते 8 महिला व 2 मुले मिळून आल्याने त्यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी कामी आले असता ते सुद्धा बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाल्याने
किती टोटल किती लोक आहे का?
टोटल 1 पुरुष, 9 8 महिला व 2 लहान मुले असे त्यांचे आहेत. ते कुटुंबासहित ते इथे राहत होते.
सर, आतापर्यंत ह्या विशेष पथकाने किती बांगलादेशींवर कारवाई केलेली?
किती लोक?
एक विशेष पथक बनवण्यात आलेलं आहे बांगलादेशींच्या कारवाईवर.
विशेष पथकाने आतापर्यंत घाटकोपर परिमंडळ 7च्या पथकाने आतापर्यंत 100च्या वरती घुसखोर बांगलादेशींना पकडून त्यांना इंट्रोगेट करून त्यांच्यावर वरिष्ठ कार्यालयामार्फत FROच्या मार्फतीने त्यांना त्यांचे मूळ देशी बांगलादेशात आम्ही परत पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडे बरेच त्यांच्या जन्माचे दाखले, गावाकडचे आधार कार्ड वगैरे आम्हाला मिळून आलेले आहे.
सर, काय नागरिकांना सांगाल, मोठ्या प्रमाणात असे घुसखोर आता तुम्ही पकडत आहात, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एक माझं नम्र आव्हान राहील की आपण आपल्या बाजूला कोण राहतं, कुठून आलेलं आहे किंवा भाड्यानं कोणाला घर देत असताना त्यांनी त्याची खातरजमा करून त्यांना घर द्यावी व त्याबाबत कोणीही भाडेकरू जर आपल्याला घर मागत असेल तर तो पूर्वी कुठे राहत होता याबाबत देखील त्याच्याकडे चौकशी करून आणि पोलीस ठाणेस त्याबाबत अवगत करावे. त्याप्रमाणे एक पद्धतसुद्धा आपल्याकडे आहे की पोलीस ठाणेस त्याची माहिती सी फॉर्ममध्ये भरून देत असतो आपण. तर नागरिकांना अशी काही माहिती मिळाली की कोणावर संशय आहे किंवा संशय, त्यांनी आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तिथे जाऊन त्यांच्यावर चौकशी करून कारवाई करू.
बांग्लादेशी आपके इस स्पेशल स्क्वाड ने पकड़े हुए हैं, लगभग 100 के ऊपर अभी तक बांग्लादेशी आपके स्क्वाड ने पकड़े हुए हैं. क्या कहेंगे, कहाँ से ये बांग्लादेशी आपके हाथ में आए, कैसे कार्रवाई की गई है?
हमारा माननीय झोन 7 सर के अंडर एक विशेष पथक नियुक्त किया गया है माननीय पुलिस आयुक्त के निर्देशानुसार, जिसमें हम एक हमारे सपोनी API Rathore और कई महिला कर्मचारी और हवलदार है. ये पथक एक साल से कार्यान्वित है. इस पथक से हमको इन्फॉर्मेशन मिली कि कुछ बांग्लादेशी अभी घाटकोपर में 4-3 महिलाएं आई है, तो उनको हमने इंक्वायरी के लिए पकड़ लिया. तो उन्होंने पहले ही हमको, हम कलकत्ता के हैं ऐसा कुछ तो उलट जवाब देते थे, तो हमने उनको डिटेल में इंक्वायरी किया तो उन्होंने कबूल किया कि हम बांग्लादेश से घुसखोरी के माध्यम से बम्बई कलकत्ता मार्ग ट्रेन से बम्बई आ गए हैं और इधर ही हम कुछ छोटा मोटा काम करके हमारा गुजारा करते हैं और ऐसा बोला
सर, और बाकी के लोग किस तरह से पकड़े गए हैं?
उन्होंने. उनको इंट्रोगेट डीपली हमारे स्क्वाड ने इंट्रोगेट किया, उनके मोबाइल फ़ोन से उनका कॉन्टैक्ट निकाल के उन्होंने जो कलकत्ता बांग्लादेश को 0088 नंबर पे वो हमेशा कॉल करते थे, वो इमो।
मागील महिन्यात भांडूपच्या LBS मार्गावर रस्त्यावर भरलेल्या पाण्यात विजेचा धक्का लागून 17 वर्षीय दीपक पिल्लई या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. या पाण्यात वीज प्रवाहित असल्याची माहिती स्थानिकांनी महावितरणला दिली होती. मात्र तरीही त्यांनी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना न केल्यानं हा मृत्यू झाला होता. याबाबत भांडूप पोलिसांनी सखोल तपास करत या प्रकरणी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी संतोष रुद्र शेट्टी आणि विकास कैलास जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. जेव्हा ही घटना घडली तेव्हा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि त्यातच इथं महावितरणाची वायर खुल्या असल्यानं त्यात वीज प्रवाहित झाली होती. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी आधी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. मात्र सखोल तपास करून या प्रकरणी आता 2 महावितरण अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अधिकाऱ्यांविरोधात काय संपूर्ण माहिती आहे, काय सांगा?
मागील पावसाळ्यामध्ये 19/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान जी घटना घडली होती, त्याच्यामध्ये दीपक पिल्लाई नावाचा एक 17 वर्षाचा मुलगा शॉक लागून मयत झाला होता. त्यावेळेस भांडूप पोलीस स्टेशनला ADR अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल केलेला होता. त्यामध्ये चौकशी केली. API Hande madam, ज्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये चौकशी केली. खोलवर चौकशी करून ज्या टेक्निकल बाबी आहे, कॉल आलेला गेलेला याची माहिती घेऊन त्यांच्याकडून सदर महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता व तांत्रिक कर्मचारी ह्या दोघांच्या चुकीमुळे सदर मयत दीपक पिल्लाईचा मृत्यू झाला असे निष्पन्न झाले. असे निष्पन्न झाल्यावरून भांडूप पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, या निष्काळजीपणामध्ये काय नेमका निष्काळजीपणा झाला होता? कारण काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं होतं की त्यांनी फोन केले होते MSEB आणि फोन करून देखील कर्मचारी तिथे आलेले नव्हते.
याच्यामध्ये जी फिर्याद दिलेली आहे पौर्णिमा हंडे मॅडमनी, त्यामध्ये की सदरची घटना 19/8/2025 रोजी झाली. 8 वाजता ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान नावेल्टी झेरॉक्स समोर त्या ठिकाणी एक लघुदाब भूमिगत केबल पंक्चर झालेली होती व पावसामुळे त्याच्यात विद्युत प्रवाह वाहत होता साठलेल्या पाण्यात. त्या ठिकाणी एक साक्षीदार होता राजू नितीन जैन, यांनी महावितरण कंपनीच्या टोल फ्री नंबर जो आहे त्यावर तक्रार केली होती. तक्रार केल्यानंतर सदर कंपनीचे महावितरण कंपनीचे संतोष जे सहाय्यक अभियंता व त्यांचे जनमित्र DTC जनमित्र यांना माहिती दिली होती CRM प्रणालीद्वारे, परंतु व SMSद्वारे तक्रारीची माहिती पाठवल्यानंतर मी संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी तक्रारीची योग्य वेळी योग्य दखल घेतली गेली नाही व विद्युत केबलमुळे मध्ये बिघाड झाल्यानंतर आवश्यक सुरक्षा प्रणाली कार्यान्वित न झाल्याने सदरची घटना झालेली आहे असे निष्पन्न झालेले आहे.
आता सर, पुढची प्रक्रिया काय यांना नोटीस देण्यात येणार आहे, कुठला तपास आहे?
यामध्ये जो तपास आहे आम्ही पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे दिलेला आहे. नितीन चव्हाण पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याकडे तपास दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा याची चौकशी करून आरोपीला याच्यावर दोषारोपपत्र पाठवण्याचे सबळ पुरावे प्राप्त करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात पाठवित आहोत.
सोलापूर शहरात मध्यरात्री घरात घुसून जबरी चोरी करणाऱ्या 2 गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली. मेहरबान सिंग दुधानी आणि हरेश रामत्री अशी अटक आरोपींची नावं आहेत. 8 दिवसांपूर्वी शहरातील अवंतीनगर भागात मध्यरात्री 2 घरांचे दरवाजे तोडून चाकूचा धाक दाखवत 4 चोरट्यांनी जबरी चोरी केली होती. या घटनेनंतर पोलिसांनी CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला आणि आरोपींना कर्नाटकमधून अटक करण्यात यश मिळवलं. अटक आरोपींपैकी मेहरबान सिंग दुधानी हा यापूर्वी 7 वर्ष तुरुंगवास भोगून 3 महिन्यांपूर्वीच बाहेर आला होता आणि पुन्हा त्यानं गुन्हा केला. पोलिसांनी आरोपींकडून एक अल्टो कार, 2 दुचाकी, एक सोन्याची अंगठी असा एकूण 1,52,000 मुद्देमाल तसंच चोरीसाठी वापरलेले चाकू, कटावणी आणि लोखंडी रॉड जप्त केलेत. या प्रकरणातील आणखी 2 आरोपी फरार असून त्यांचा शोध घेणं सुरू आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या धाक दाखवून जबरी चोरी केले होते. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Shrimati Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर, येस, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेला आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे.
मेहरबान सिंग, हे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे, विजापूरचं आहे. मेहरबान सिंग माया सिंग दुदानी, गुरुनानक, वय 34, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर, गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळालं, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री, 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, 2 लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी 2 साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे, त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे, त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे. यात इन्सिडेंट आहे, रॉबरी इन्सिडेंट घडून सातत्याने आमच्या टीम्स तपास कामात होते आणि दुसरी रात्री आपल्या टीमला जे मेन आरोपी आहे त्यांना अटक करण्याचं यश मिळालं. एक या ताब्यात घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेलं आहे. याबद्दल मी श्री कबाडे, श्री पोमन, श्री राऊत, श्री दराडे आणि क्षीरसागर आणि त्यांची टीम पूर्ण, प्रवीण चुंगे, शिवानंद बिवटे, कृष्णा बडरे, विनोद वटकर, अमोल करटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकुवाले, सूरज सोनवलकर, आयाज बागलकोटे, महिला पोलीस शिपाई श्रीमती पूजा बोरकर सर्वांना मी अभिनंदन करतो. उर्वरित दोन्ही आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहे. तर यात शावंतीनगर हे खूप शहराच्या बाहेरचा भाग असाही नाही आहे, त्या ठिकाणी हे घटना घडलेलं आहे ते आणि आपण तपास दरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेल्या गाडी ते निघताना अगदी 2 मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं पोहोचत आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कॉलला किंवा कंट्रोलला कॉल आलं, 112ला कॉल आलं होतं, तसं नव्हतं. आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी 2-3 मिनिटात. हे दुर्दैवी गोष्ट आहे. त्या दरम्यान तिथं एवढा जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडलं होतं. तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लवकर ताब्यात घेतलेले आहेत. हे जे कार त्यांनी वापरलं आहे जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी एस्केपचं रूट प्लॅन केलं होतं. ते अशा ते पूर्ण त्यांचे जे काही मोडस ऑपरांडी होतं ते पण आता उघड झालेलं आहे. लवकरात लवकर उर्वरित आरोपी आणि जे मुद्देमाल आहे तेही आम्ही हस्तगत करणार आहे.
कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. कार्यालयासमोरील भांडण सोडवून जखमी इसमाला रुग्णालयात नेत असताना अज्ञात इसमांकडून हा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट, ओमकार सपाट हे दोघे जखमी झाले आहेत. पोलीस तपास सुरू आहे.
गाडीवर हल्ला झाला, काय प्रकार होता?
काय झालं, माझ्या ऑफिससमोर जी गौरी संकुल आहे तिथे आमचे सपाट म्हणून नाना सपाट म्हणून आहे, त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा काही मुलांबरोबर वाद झाला. त्या गेटवरती मारझोड झाली आणि त्या मारझोडीमध्ये मी ऑफिसमधनं तिकडनं रस्त्यावरतीच होतो, तर ते बघितल्यानंतर ते सोडवलं आणि एका आमच्या ओंकार त्या नानाच्या म्हणजे सपाटच्या मुलाला ओंकारला लागलं होतं, इथे डोक्याला रक्त आलं होतं. म्हटलं ठीक आहे, मग त्याचं रितसर म्हटलं ट्रीटमेंट घ्यायची, कंप्लेंट करायची, ती प्रोसिजर करून घ्या म्हटलं. आणि ती कंप्लेंट ती प्रोसिजर करून आम्ही बाहेरच पडत होतो रुक्मिणीबाईमधनं, तर गाडीवरती हल्ला झाला चारी बाजूनी आणि बरीच घोळका होता मुलांचा. यांना बाहेर काढण्यासाठी त्यांची धडपड चालू होती आणि त्याच्यात गाडीची तोडफोड झाली, माझ्यावर हल्ला झाला.
शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक एकत्र येऊन मोर्चा झालाय. त्या मोर्चाला यश देखील मोठ्या प्रमाणात आलंय. त्या अधिकाऱ्याच्या बदलीची मागणी आम्ही केली होती, त्याची बदली देखील झाली. तसंच लोकहिताच्या कामासाठी शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र तुम्हाला रस्त्यावर दिसतील. युती आघाडीचा निर्णय राज ठाकरे घेतील. राज ठाकरे जो आदेश देतील आम्ही तिथं जाऊ. पण आता या क्षणाला काम सुरू केलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं आणि शिंदे गटानं जी काही अराजकता माजवली आहे त्याच्यासाठी सर्व विरोधकांना एकत्र येणं गरजेचं होतं. ठाण्यात भीतीचं वातावरण होतं, दहशतीचं वातावरण होतं, भ्रष्टाचाराचं वातावरण होतं. संपूर्ण आमच्या ठाणे जिल्ह्याला आज भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहिलं जातंय. तर या सगळ्या गोष्टी आम्हाला जर पुसायच्या असतील तर आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे, असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय.
की आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे.
शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक एकत्र येऊन मोर्चा झाला, त्या मोर्चाला आमच्या यश आलं. जो कोणी भ्रष्ट अधिकारी होता त्याची बदली देखील झाली. याच्या पुढे देखील आम्ही लोकहिताच्या कामांसाठी शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक हे एकत्र तुम्हाला रस्त्यावर दिसतील. युती आघाडी, मी नेहमी सांगतो, युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा आहे. सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील, आम्हाला ज्यांच्या बरोबर जायचंय, शिवसेनेबरोबर जायचंय तर शिवसेनेसोबत जो काही आदेश असेल तो साहेबांचा. परंतु आता या क्षणाला आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे आणि आमची जी काही गणित आहेत, जी मागच्या विधानसभेची गणित आहेत, लोकसभेची गणित आहेत, जर ईव्हीएमचा घोटाळा झाला नाही तर संजय राऊतांनी जो काही 75 के पारचा जो आकडा काढलाय तो शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आमची टीम असे सगळे मिळून आम्ही तो 75चा आकडा क्रॉस करू.
पण राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा सोबत दिसतंय. जसं तुम्ही म्हणता लोकांच्या प्रश्नासाठी, तर ते सुद्धा सोबत असणार का? त्याच्यासोबत सुद्धा काम सुरू झालंय का?
हे बघा, आता ह्या लोकांनी जी काय अराजकता मागवली भारतीय जनता पक्षाने आणि शिंदे गटाने, त्याच्यासाठी सर्व विरोधकांना एकत्र येणं खूप गरजेचं होतं. ठाण्यात भीतीचं वातावरण होतं, दहशतीचं वातावरण आहे, भ्रष्टाचाराचं वातावरण आहे. संपूर्ण आमच्या ठाण्याला, ठाणे जिल्ह्याला आज भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहिलं जातंय. सो या सगळ्या गोष्टी जर आम्हाला पुसायच्या असतील तर आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने काम आम्ही सुरू केलेलं आहे. निवडणुकीला कसं एकत्र यायचं याच्या बाबतीतले आदेश सन्माननीय राजसाहेब देतील.
तुम्ही एकत्र येताय, पण भाजप आणि शिंदेची शिवसेना तरी मात्र स्वबळाची भाषा करताय. भाजप म्हणतात टप्पा टप्पा भाजप ठाण्यामध्ये आहे.
मी तुम्हाला सांगतो, हे जर वेगवेगळे लढले ना तर यांचं आम्ही पानिपत करू. कारण विधानसभेला राजन विचारेला पडलेली मतं आणि मला पडलेली मतं यांचं जर तुम्ही बेरीज केली तर हे वेगवेगळे ह्यांनी लढून दाखवावं. यांच्यात हिंमत, आमचं चॅलेंज आहे, आम्ही जाहीर चॅलेंज करतो, तुमच्यात हिंमत आहे ना तर दोघांनी वेगवेगळं लढून दाखवा. नाही या लोकांचं आम्ही पानिपत केलं ना तर महाराष्ट्र सैनिक नाही आम्ही. अहो, यांची जी लढाई आहे ना, ही जागा कोणाला जास्त मिळावी याच्यासाठी यांचं हे चालू आहे सगळं की आम्ही वेगवेगळे लढणार, एकला चलो रे. हिंमत नाही आहे. यांच्या कार्यकर्त्यांना विचारा, या आमच्या आत्ताच्या झालेल्या जो काही कॉम्बिनेशन आहे त्याच्या विरोधात एकटे लढायची यांची हिंमत आहे का? त्यांची हिंमत नाहीये. जे लोकसभेला झालं ना संपूर्ण महाराष्ट्रात, ते त्या वेळेला महानगरपालिकेला संपूर्ण महाराष्ट्रात होताना तुम्हाला दिसेल.
आधी पवार गटाकडनं देखील एकला चलोचा नारा दिला मुलांनी, त्यामुळे
सगळ्यांनी एकटं लढावं म्हणजे आमचा महानगरपालिकेवरचा दावा हा अजून घट्ट होईल. सगळ्यांनी एकटं एकटं लढा, जे काय करायचं ते करा, पैशाचा काय वापर करायचा तो करा. तुम्ही जेवढे एकटे लढाल तेवढा आमचा महानगरपालिकेवरचा झेंडा मजबूत होईल.
आता वरिष्ठांकडनं सांगितलं जातं की विकासाच्या मुद्द्याला घेऊन पुन्हा
भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर एकत्र राहा असं वरिष्ठांनी त्यांच्या सांगितलेलं आहे. विकास विकास ठाण्यात काही नाहीये. हा, ठाण्यात जे काय ते भ्रष्टाचार, तर वरिष्ठांना जो भ्रष्टाचार करायचा आहे त्याच्यासाठी एकत्र राहा, विकासासाठी एकत्र राहण्याची हे नाही.
कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये बॅनर लावले आहेत, पण चप्पा चप्पा भाजप ही जुनी घोषणा असून संजय राऊत जे बोलतात ते नेमकं उलट होत असतं, असं अनेक वेळा घडलेलं आहे, असं वक्तव्य संजय केळकर यांनी केलंय.
चप्पा चप्पा भाजपा ही आमची फार जुनी घोषणा आहे खरं म्हणजे. जशी त्या काळामध्ये अगली बारी अटल बिहारी आणि नंतर मग प्रत्यक्षात अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री झाले, लाल किल्ल्यावरनं त्यांचं भाषण लोकांनी बघितलं आणि त्यामुळे चप्पा चप्पा भाजप म्हणजे शतप्रतिशत भाजप. संघटन शक्ती वाढवायला पाहिजे, गाव खेड्यापर्यंत पाड्यापर्यंत भाजप पोचली पाहिजे, शहरामध्ये गल्ली बोळापर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला पाहिजे. त्या भावनेतून ही चप्पा चप्पा भाजप ही आमची घोषणा आहे. याच्या पाठीमागे शतप्रतिशत संघटन शक्ती वाढवण्याची अहम भूमिका आहे.
सर, संजय राऊतांनी आज सगळे Patrakar Parishad सांगितलं की ठाकरे सर्वांच्या ठिकऱ्या उडवतील, कसं बघताय वक्तव्याकडे?
आता ठिकऱ्या कोण कोणाच्या उडवणार ते जनता जनार्दन ठरवणार आहे, परंतु हे नक्की आहे की संजय राऊत जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं. विधानसभेला देखील ते तर मुख्यमंत्री पदाची तयारी करत होते, त्याच्या नेमकं उलटं झालं. असं अनेक वेळेला घडलेलं आहे. ज्या वेळेला देखील निश्चितपणे जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने हे घडेल.
सर, कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा 70 पारचा नारा दिलेला आहे भाजपच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याने. तर संजय राऊतांनी सुद्धा 75 पार, दोन्ही ठाकरे मिळून 75 पार करतील असं वक्तव्य.
आता हे मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे याच्या नेमकं त्यांनी तर त्यांचा उत्साह वाढवण्याकरता त्यांनी हे सांगायलाच पाहिजे, पण प्रत्यक्षामध्ये खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये असो, राज्यामध्ये असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असो, जनता जनार्दनाला विकासाकडे नेणारा कोण असेल त्याकडे त्यांचा आशीर्वाद आणि कल असतो आणि तो निश्चितपणे आम्हाला तो कल मिळेल.
या बातमीसह न्यूज मराठी स्पेशल बुलेटिनमध्ये आता एवढंच. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.